ज्या व्यक्तिमत्वाचा आपण सर्वांनी मिळून प्रेमानं वाढदिवस या ठिकाणी साजरा केला, त्यांचा सत्कार केला, केक कापला आणि आपल्या सर्वांचं प्रेम बघून त्यांची भावना सद्गदित झालेली आहे. या दृष्टिकोनातून आजचे सत्कार मूर्ती व ज्यांचा वाढदिवस आहे अशी ही महान मूर्ती जालिंदरजी बर्डे यांना मी अशी विनंती करतो की Madhyam Vrutt समूहाचे संपादक आदरणीय Gopal Kulkarni हे आपल्या वाढदिवसाचं सगळं चित्रीकरण करत आहेत. त्याबद्दल त्यांची एक विनंती आहे की Madhyam Vrutt समूहाला आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय जालिंदरजी बर्डे.
मी जालिंदर प्रभू बर्डे, वार्ड क्रमांक 12चा वार्ड अध्यक्ष म्हणून काम पाहत असतो. आज शहर अध्यक्ष म्हणून ही OBC सेलचा काँग्रेस पक्षाचा कारभार पाहत असतो. माझ्या हितचिंतक प्रिय मित्र, माझे ज्येष्ठ व वडीलधारे सर्वांनी मला वाढदिवसासाठी सकाळपासूनच शुभेच्छा देत गेले. दिवसभर बरेच ठिकाणी केक कापण्यात आला. आताच आमचे ज्येष्ठ आप्पासाहेब गौरी आप्पासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवा पिढी सर्वांनी या ठिकाणी येऊन माझा या ठिकाणी वाढदिवस साजरा अतिसुंदरसे चांगल्या पद्धतीने केला. या ठिकाणी बरेच काय शिक्षक वर्ग आहेत, जरा जणांचं नाव घेऊ शकतो मी. सारे मित्र मित्र कंपनी, तलाठी कंपनी, शिक्षक कंपनी, रिअल इस्टेट ग्रुप व सारे बिझनेसमध्ये काम करणारे आमचे सर्व मित्र कंपनी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझा अतिसुंदरसा वाढदिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने साजरा केला. मी असंच प्रेम सर्वांवर मी ठेवन व माझ्यावर सर्वजण ठेवतो.
मला फेसबुकवर टाकायचे हो.
बर्डे साहेब,
आता थोडस
बऱ्याच लोकांनी
Happy birthday.
जुग जुग जिओ मेरे लाल.
आपा, सगळ्यांच्या वतीनं तुम्ही केक खा भरवा. सगळ्याच्या वतीनं, सगळ्याच्या वतीनं. घ्या टाळ्या. Happy birthday, birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday.
पुन्हा फोटो काढू आणखी. केक कापला. ही इथलं उचलतंय.
ग्रुप न घ्यायला
हा.
प्रस्ताव.
सर.
बोला. आज फार सोन्याचा दिन जरी म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. तुम्हा आम्हा सर्वांचं एक लाडकं व्यक्तिमत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो, तसे आपल्या काँग्रेस पक्षाचे युवा नेते आणि येणाऱ्या काळातले भावी नगरसेवक जरी म्हटलं तर ते वावगं ठरणार नाहीये. आणि कुलस्वामी नगर येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरचे कोषाध्यक्ष म्हणून ज्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे, सामाजिकदृष्ट्या सामाजिक कार्य, गोरगरिबांना सुद्धा मदत करण्याचं कार्य, सर्व माणसाला धरून मनमिळाऊ व्यक्तिमत्व असं जे असलेले तुम्हा आम्हा सर्वांची लाडके आमचे आदरणीय जालिंदरजी बर्डे साहेब यांनी वयाची 45 गाठलेली आहे. पण इतक्या कमी वयामध्ये इतका मोठा संघर्ष करून एक वडापावच्या गाड्यापासून त्यांनी आयुष्याची आपली एक सुरुवात केलेली आहे. प्लॉटिंग बिझनेसमध्ये ते उतरले आहेत. सामाजिक कार्याला कधी विसरलेले नाही आहेत. मोठ्या मोठ्या व्यक्तीसोबत त्यांचं उठणं बसणं आहे आणि अशा पद्धतीतून एक इवलीशे रोपटे लावल्या दारी त्याचा झाला हा वटवृक्ष. हे आपण सर्वजण या ठिकाणी त्यांच्यावर भरभरून प्रेम करणारे, त्यांना सहकार्य करणारे आणि वटवृक्षासारखं या माणसाला पाठिंबा देणारे आपण सर्वजण त्यांच्या या 45व्या वाढदिवसानिमित्त एकत्र झालेले आहात. त्याबद्दल मनापासून मी या नगरातील रहिवासी असल्या कारणानं तुम्हा सर्वांचे आभार मला मना वाटतंय. असेच ऋणानुबंध आणि अशाच ऋणानुबंधाच्या गाठीभेटी प्रत्येकाच्या वाढदिवसाच्या नंतर आपल्या सर्वांच्या व्हाव्या भेटी, या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आपण सर्वजणांच्या उपस्थितीमध्ये, सर्वजणांच्या शुभेच्छामध्ये, सर्वजणांच्या आशीर्वादानुसार आपण हा आगळा वेगळा सोहळा आपला राजवाडा या धाबा नूतनच परवा दिवशी ओपनिंग झालेला आहे, या ठिकाणी करण्याचं मानस आणि या ठिकाणी करण्याचं धाडस आपण सर्व मित्र परिवारांनी आणि जालिंदरजी बर्डे साहेबांनी या ठिकाणी धाब्याचं सुद्धा वृद्धिंगत कसं व्हावं आणि माझ्यावर प्रेम करणारे व्यक्तिमत्व या राजवाड्यावरती येत राहावे आणि यांचं सुद्धा भरभराटीला लागावं असा सुविचार डोक्यात घेऊन वाढदिवस साजरा करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आहे त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनापासून खूप खूप आभार मानू इच्छितो. आणि मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांचा जे काही सत्कार सोहळा आपण करणार आहोत, हार, श्रीफळ, केक करून आपण या ठिकाणी सुपूर्द करावा.
मांडायचे का?
सर, येवलीसे रूप लावले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला.
बोला बोला.
एक ग्रामीण भागातून, सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून ही व्यक्तिमत्व Latur मध्ये आलं आणि Latur मध्ये येऊन एक प्रगतीचा आलेख उंचावला की असं हे एक व्यक्तिमत्व आहे सर्वसामान्यच. जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
क्या बात है.
गाडगे बाबांनी सांगितलं की देव हा दगडात नाही, देव हा माणसात आहे. आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्यांची, गोरगरिबांची सेवा तुमच्या हातून व्हावी ही आमची इच्छा आहे. तुझी सेवा करीन मनोभावे हे संताचं वचन आहे. तुम्ही गोरगरिबाची सेवा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला जी प्रगतीचा आलेख उंचावला तुमचा, तुम्ही गोरगरिबातून, सर्वसामान्यातून, ग्रामीण भागातून, शेतकऱ्यामधून आलात Latur मध्ये आणि इथं तुम्ही वलय निर्माण केलं. तुमचा वार्ड असेल, तुमचा भाग असेल, इथं सर्वसामान्य माणसं असतील, यांची सेवा, तुझी सेवा करीन मनोभावे हे संतांनी सांगितलंय. आणि तशी ही सेवा ह्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून घडावी अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला आरोग्य सदर, तुम्हाला निरोगी आयुष्य आणि आरोग्य सदर संपदा लाभावी आणि 45 वर्षाच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला प्रेमपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मित्र ज्यांच्या जिव्हाळ्यापोटी आपण या ठिकाणी उपस्थित झालो असे जालिंदरजी बर्डे यांच्या 45व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सब उपस्थित सर्व मान्यवर, खरं तर आप्पा आपले सर्वांचे मार्गदर्शक, योगा ग्रुपची सगळी टीम, सुप्रभात मित्रमंडळाची टीम आणि पक्षाची टीम आणि मित्रपरिवार आणि गल्लीतली लोक सगळी आलेली आहेत. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की अतिशय त्यांनी तुकारामाच्या गाथेतून सांगितलंय, बाबासाहेबांनी 1930ला एक मूकनायक प्रकाशित केलं होतं. मूकनायक याच्या मुखपृष्ठावर बाबासाहेबांनी लिहिलं होतं, काय करू आता धरुणी या भीड, काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजविले, जगी नव्हे कोणी मुकियाचा दास, सार्थक लाजून नव्हे हित. बाबासाहेबांचं त्याच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश असा होता की या जगामध्ये सगळी लोक अन्याय अत्याचाराने पीडित असताना कुणीतरी या मुख्याचा शिकून सुद्धा अज्ञानात असल्यामुळे त्यांचं तोंड बोललं जात नव्हतं, वाचता येत नव्हतं, लिहिता येत नव्हतं. अशात कुणीतरी मुख्याचा एखादा जाणकार नेता यावा आणि सर्वसामान्यांना, दीनदलितांना, पददलितांना सेवा करणारा असा एखादा नायक उभा राहावा. तसा आमच्या बहुजन समाजामधला नायक मी त्यांना मानतो. समाजाची एक व्रत घेतलेला, बाबासाहेबांच्या विचाराचं व्रत घेतलेला बहुजन नायक, जी मूक नायक झाला आज मुक्यांची सेवा करणार, ज्यांना काही कळत नाही, ज्यांना बोलता येत नाही, लिहिता येत नाही, ज्यांना अक्षर असून बी समजत नाही, अशी वेगवेगळ्या पंचायत समितीची, जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची कामं करून आज झिरोतून, आता सरांनी, देशपांडे सरांनी खूप सुंदर सांगितलं, झिरोतून उभं राहिलेलं आज आमच्यासाठी हा कोटीचा नेता आहे.
कोटीचा नेता आहे, लाखाचा नाही. लोक म्हणतात लाखाचा, आम्ही यांना कोटीचा नेता म्हणतो. आणि असा हा आमचा जालिंदर बर्डे हा सगळ्यांचा ताईत आहे. अशांना 45व्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं सुयश चिंततो. आणि आप्पा, मी आपल्याला विनंती करतो की यांचा 100वा वाढदिवस बी आपल्या उपस्थितीत व्हावा अशी अपेक्षा करतो. आणि आप्पांना मी विनंती करतो.
यांच्याबद्दल कोटीची भाषा व्यक्त केली, ते त्यांचं प्रेम होतं. हा अनमोल हिरा आहे, त्याची किंमत काय करावी? हा अनमोल हिरा आहे, त्याची किंमत काय करावी? हिऱ्याचा जो बारीक असतो तो अनमोल असतो. असा हा अनमोल ठेवा आहे, त्याची कुठेही तुलना होत नाही. असा गगनात भिडणारा हा माझा युवा नेता आहे. असा गगनात भिडणारा हा माझा युवा नेता आहे.
अरे वा वा. आता सत्कार आपण आपल्यामध्ये सगळ्यात ज्येष्ठ मार्गदर्शक आप्पा यांना विनंती करतो की आपण शाल, पुष्पहार
तशीच घाला.
पुष्पहार.
आणि बुके देऊन हा आणि मग केक कापू.
काय डबे घ्या, काय डबे.
अगोदर सत्कार करू द्या.
काळी पिढी घ्या हो.
परत ह्यांचा प्रस्ताव कॅन्डल प्लीज कॅन्डल
सर, कॅन्डल लावूच नका, एक खरा करून टाका.
असं लाव इकडे, इथं पीठ वास
हा,
नाही नाही, कॅन्डल नको.
लावा. आप्पा या पुढं, आप्पा इकडे या.
कारण दिवा विझवण्याचं काम होऊ नये.
आणि एक दिवा लावू बी नाही.
एक थोडा आपण वेगळा फाटा फोडू.
हा.
जे अयोग्य आहे त्याला आपण टाळू की
हे लावायचंच नको.
हा, ते लावायचं नाही.
नगर जे चांगलं नाही खरंच लावायचं
हा हा. नको नको, राहू द्या, कॅन्सल झालं ती. ते काही लोकांना बंद केलंय ते.
शाल टाका आप्पा, पहिले शाल टाका.
सचिव, बंद झालं ती, राहू द्या.
क्षमा आहे, कोणाला पटलं नसेल तर.
नाही नाही नाही, तसं काय.
नाही नाही नाही, बंद केलंय ते लोकांना.
एकदम राईट आहे सर.
हा, दिवा लावून इजवायचं म्हणजे काय फायदा आहे ते?
बर सर, चला ठीक आहे.
थांबा थांबा.
काही जणांचं म्हणणं आहे सर लावा म्हणून.
बरं, अशीच लावा,
नाही.
बाहेर लावू,
पलकड लावा, पलकड.
अशीच लावा,
केकवर नको.
इथं लावा बाहेर.
हाय अशीच लावा,
कसं लावायचं तुम्ही सांगा.
असं लावू आहे तसं लावू.
हाय अशीच लावा. हा, हार घाला आपा, हार घाला.
थांबा थांबा, त्यांनी हातात घेतलं.
सर, आरती सगळं होऊ द्या, नंतर लावू.
लावा.
बरं चालतंय, ठीक आहे सर, तुमच्या मनावर.
तिकडे बघा आपा, जरा जरा सारे जरा सारे खाली खाली खाली
हा लावा. थांबा थांबा, आता केक कापायचा आहे.
थांबा एक मिनिट.
खाली घ्या, थोडं खाली,
हा, लावू द्या.
दोन दोन काड्या धरा इथं.
थोडं थांबा, 2 मिनिट त्यांना घेऊ द्या.
लावा लावा.
हा, द्या टाकून आता.
अरे टाकून द्या, संपलं ते.
द्या फेकून जाऊ द्या.
आता द्या टाकून.
इथंच आहे म्हणतो त्याचं तोंड तर.
नाही नाही, पडलं ते खाली आता, राहू द्या.
नाही,
तिकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा.
अहो, गेलं होतं, जाऊ द्या बाबा.
हो सर,
चला
गेलं जाऊ
कॅमेऱ्याकडे बघा,
ओके, झालं झालं का?
चला,
हा,
समोर बघा, समोर बघा.
हॅपी कापा कापा.
नाही नाही, थांबा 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 थांबा, आधी सत्कार घ्या.
थांबा थांबा थांबा, फोटो. हा, आमचा फोटो घेऊ द्या ना.
हो, इकडे आहेत की अध्यक्ष?
माग माग सरका थोडं.
हो डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब, अध्यक्षाला बोला इकडे. इथं माझ जवळ ये म्हणा.
अध्यक्ष या. हो डॉक्टर साहेब.
फोटो आमच्या आपाचे फोटो घ्या.
इकडे या, समोर या.
मनातून असं.
केक कापा आता. केक कापा.
थांबा थांबा, घेऊ द्या, घेऊ द्या.
पुन्हा फोटो काढू आणखी. केक कापलं ही इथलं उचलता येते.
पुन्हा ग्रुप न घ्यायला येईल.
हा.
ह्यांचा प्रस्ताव घेऊ द्या.